सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी Pune आपल्या सहाव्या दीक्षांत समारंभाची अभिमानाने घोषणा करत आहे. हा समारंभ सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी साडेदहा वाजता सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल University campus, Pune Mumbai expressway, Kiwale, Pune येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात School of Defence and Aerospace Technology या नव्या विभागाचे उद्घाटन राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते होणार आहे. हा विभाग भारताच्या वाढत्या संरक्षण नवोन्मेष क्षेत्राला पाठबळ देत आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला पुढे नेणारा ठरेल. या प्रसंगी विविध कौशल्याधारित आणि व्यावसायिक कार्यक्रमातून पदवी प्राप्त करणाऱ्या पंधराशे बत्तीस विद्यार्थ्यांच्या यशाचा आणि कर्तृत्वाचा गौरव केला जाणार आहे. हा सोहळा विद्यापीठाच्या इंडस्ट्री रेडी व्यावसायिक घडवण्याच्या ध्येयाला अधोरेखित करतो. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारत सरकारचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित राहणार असून महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील. तसेच मुरलीधर मोहोळ, केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री, भारत सरकार, चंद्रकांत पाटील, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री, महाराष्ट्र शासन, मंगल प्रभात लोढा, कौशल्य रोजगार, उद्योजकता आणि नवोन्मेष मंत्री, महाराष्ट्र शासन, तसेच माधुरी मिसाळ, नगरविकास राज्यमंत्री, वाहतूक, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ, महाराष्ट्र शासन या मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. डॉक्टर एस बी मुजुमदार यांच्या अध्यक्षतेखाली व doctor Swati Mujumdar, Pro Chancellor, Symbiosis Skills and Professional University यांच्या सहकार्याने हा समारंभ पार पडणार आहे. या वर्षाचा पदवीदान समारंभ विशेष महत्त्वाचा आहे, कारण सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने सलग दुसऱ्या वर्षी एन I R F क्रमवारीत भारतातील कौशल्याधारित उच्च शिक्षण क्षेत्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे, ज्यामुळे विद्यापीठाची नेतृत्वाची भूमिका अधिक दृढ झाली आहे. तसेच एस एस पी यूने आंतरराष्ट्रीय सहकार्याअंतर्गत वॉरविक कम्युनिटी कॉलेज, अमेरिका यांच्याशी भागीदारी केली असून ॲलन विद्यापीठ, जर्मनी सोबत विद्यार्थ्यांच्या अदलाबदलीचा करार केला आहे. या प्रसंगी बोलताना प्रो चान्सलर डॉक्टर स्वाती मुजुमदार म्हणाले की, हा पदवीदान समारंभ केवळ आमच्या पदवीधरांच्या यशाचा उत्सव नाही, तर विद्यापीठाच्या प्रगतीतील एक अभिमानाचा क्षण आहे. सिंबायोसिस स्किल्स युनिव्हर्सिटीने भारताच्या स्किल इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनाला मूर्तरूप दिले आहे. आमचे पंधराशे बत्तीस पदवीधर हे कौशल्य, नवोन्मेष आणि रोजगार क्षमतेच्या समन्वयातून उभ्या राहिलेल्या शिक्षण मॉडेलचे यश दर्शवतात. समारंभात विद्यार्थ्यांना पदव्या, चान्सलरचा सुवर्णपदक पुरस्कार, आत्मनिर्भर पुरस्कार आणि कुशल पुरस्कार प्रदान करण्यात येतील. सर्व पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते दिले जातील. हा कार्यक्रम थेट प्रक्षेपणाद्वारे विद्यापीठाच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर पाहता येणार आहे.
मी doctor Swati Mujumdar, Pro Chancellor, सिंबायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, पुणे मुंबई expressway, Kiwale, आपला सर्वांना आमंत्रित करते. स्किल युनिव्हर्सिटीचं सहावं कॉन्व्होकेशन सेरिमनी ही सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेबारा या वेळेत युनिव्हर्सिटीच्या किवळे येथील कॅम्पसवर होणार आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला सर्वांना विशेषतः ही खूप एक मोठी आदराची गोष्ट आहे की आपल्या देशाचे रक्षामंत्री माननीय श्री राजनाथ सिंगजी हे चीफ गेस्ट म्हणून येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस हे देखील गेस्ट ऑफ ऑनर म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माननीय उच्च शिक्षण विभागाचे मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील, तसेच स्किल डिपार्टमेंटचे मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढाजी व मा- श्रीमती माधुरीताई मिसाळ मॅडम हे देखील सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा कॉन्व्होकेशन सेरिमनीमध्ये जवळजवळ पंधराशे विद्यार्थ्यांना अंडर ग्रॅज्युएट व पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री मिळणार आहेत. त्यामध्ये इंजिनिअरिंग आहे, मॅनेजमेंट आहे, डेटा सायन्स आहे, न्यूट्रिशन सायन्सेस आहे, आर्किटेक्चर अँड अर्बन डेव्हलपमेंट आहे, ब्युटी अँड वेलनेस आहे, असे अनेक प्रकारच्या डिग्री पंधराशेहून जास्ती विद्यार्थ्यांना मिळणार आहे. जवळजवळ अकराशे पालकांचे रजिस्ट्रेशन झालं आहे, जे आनंदाने हा कार्यक्रम बघायला येणार आहे. पाच प्रकारचे अवॉर्डीज देखील स्टेजवर येणार आहेत. त्याच्यामध्ये दोन चान्सलर्स गोल्ड मेडलिस्ट असणार आहेत, अंडर ग्रॅज्युएट लेवलचे व पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचे. त्याचबरोबर दोन वेगळे अवॉर्ड आहेत, ते म्हणजे आत्मनिर्भर अवॉर्ड व कुशल अवॉर्ड. आत्मनिर्भर अवॉर्ड ह्या अशा विद्यार्थ्यांना दिलं जातं की ज्यांनी कुठलाही आर्थिक मदत आपल्या आईवडिलांकडून न घेता स्किल युनिव्हर्सिटीचे मध्ये जे कौशल्य त्यांना मिळत आहे त्याच्या आधारावर स्टुडंट असतानाच स्वतःचे स्टार्टअप आणि उद्योगधंदे चालू केलेले आहेत. त्याचबरोबर कुशल अवॉर्ड अशा विद्यार्थ्यांना दिलं जातं की ज्यांनी शॉर्ट टर्म स्किलिंगचे कोर्सेस करून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची नोकरी मिळालेली आहे. तर हे दोन अ, जे वेगळे असे अवॉर्ड आहेत, आत्मनिर्भर अवॉर्ड आणि कुशल अवॉर्ड, हे देखील त्या दिवशी माननीय रक्षामंत्री व माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते दिले जाणार आहे.
याबरोबर आम्ही सिंबायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीनी School of Defence and Aerospace टेक्नॉलॉजीची सुरुवात केलेली आहे, तर त्याचे उद्घाटन किंवा लॉन्च हा देखील माननीय रक्षामंत्रींच्या हस्ते त्या दिवशी होणार आहे. आणि हे विशेषतः ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर आपल्या देशाला विकसित भारत बनवण्याकरता जी मेक इन इंडियाची आपल्या माननीय पंतप्रधानांची जी एक ड्रीम आहे, स्वप्न आहे, त्याच्यासाठी हा एक वेगळा कोर्स भारतामध्ये पहिल्यांदाच सिंबायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने सुरुवात केलेली आहे, B Tech in Defence and Aerospace Technology. तर त्या डिपार्टमेंटचं लॉन्च देखील या कॉन्व्होकेशनच्या सेरिमनीच्या नंतर होणार आहे. आपण सर्वांनी याला मोठ्या प्रमाणात यावे आणि प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.